eknath shinde यांनी पक्ष चोरण्याचा प्रयत्न केल्यावर किंवा अमित शहा यांनी शिवसेना शिवसेनेवर दरोडा टाकून त्या दरोड्याचा माल हा शिंदेच्या हाती सोपवल्यावर एकमेव श्री राज ठाकरे होते. त्यांनी जाहीर सभेत सांगितलं की शिवसेना एकनाथ शिंदेची कशी होऊ शकते. हे राज ठाकरे एकमेव नेते आहेत. ते म्हटलं हे हास्यास्पद आहे. शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंची आणि त्यानंतर उद्धव ठाकरे साहेबांची. हे आमचे राजकीय मतभेद तेव्हा असतानाही राज ठाकरे यांनी हे विधान उघडपणे जाहीरपणे करणारे ते एकमेव नेते होते. त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत की ते बरोबर आहे, त्यांच्या दृष्टीने ते शिवसेना प्रमुखच आहे किंवा शिवसेना पक्षप्रमुखच आहे. eknath shinde Ajit Pawar यांच्या हातावरती चोरीचा माल आहे. त्यांच्याकडे जे आहे तो चोरीचा माल ते सांभाळत आहेत. हा चोरीचा माल केव्हाही मुद्देमाल असा जप्त होऊ शकतो. सुप्रीम कोर्टातून काय निकाल येतील भविष्यात ते तुम्हाला कळेल. हा मुद्देमाल जो आहे चोरलेला जप्त, तो कधीही जप्त होईल.